सध्या महाराष्ट्रात विचित्र आणि गलिच्छ राजकारण सुरू आहे. चांगल्या कार्यकर्त्यांना कात्रजचा घाट दाखवण्यात आला, आयराम गयारामना राजकीय पक्षांनी तिकीट दिलं आणि एकंदरीत मी राज्याच्या सर्व राजकीय पक्षांनी जी घाणेरडी पद्धत चालू केली आहे किंवा राजकारणात जी घाण केली त्याच्याबद्दल चर्चा करतोय. मी गल्ली बोळात फिरतोय, मी बऱ्याच लोकांशी संवाद साधतोय, बऱ्याच लोकांशी चर्चा केली. म्हणजे ईव्हीएम मशीनवर जे नोटा बटन आहे, हे नोटा बटन नोटा वाटण्यासाठी आहे का काय, अशी जेव्हा शंका घ्यायला आपल्याला आता भाग पडावं लागतं. तसं निष्ठावंतांनी फक्त पक्ष मोठा करायचा, पक्ष वाढवायचा, नेत्याचा बेंबीच्या देठापासून जय म्हणायचा, नेत्यांनी मात्र म्हणजे कुत्र्यासारखी वागणूक द्यायची, वाईट वागणूक द्यायची किंवा स्वतःला शहाणं समजायचं, अशी पद्धत सध्या ट्रेंड निर्माण झाला की काय, असंच एकंदरीत चित्र सध्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसतंय. केंद्रात आणि राज्यात जे सत्ताधारी आहेत ते आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे नगर परिषद, महानगरपालिका, उद्याची जिल्हा परिषद हे एकत्र राहतील अशी शक्यता नाही. आणि साहजिक आहे मग नाराजीचा सूर वाढतो. प्रत्येक पक्षाकडं जेवढ्या सीट्स आहेत तेवढ्या लढण्याची त्यांच्याकडं संख्या असताना सुद्धा काही लोकांवर अन्याय होतो या फक्त एका धारणेमुळं इकडचा कार्यकर्ता इकडं प्रवेश करतो, इकडचा कार्यकर्ता इकडं प्रवेश करतो. पण तिथले जे मूळ आहेत, जे पक्ष वाढवण्यासाठी, स्वतः नेता होण्यासाठी किंवा घटनात्मक पदावर जाण्यासाठी जे आयुष्यभर रक्ताचं पाणी करतात, संघर्ष करतात, त्यांना नेते मंडळी क्षणात डावलतात. तुम्ही आता पुण्यात काल सात जानेवारीला सहकारनगर पर्वती भागात अजित पवारांची एक प्रचार रॅली होती, पाहिली असेल. एक निष्ठावंत माणूस ज्याने अठरा वीस वर्ष त्या पक्षासाठी किंवा त्या नेत्यासाठी घालवले, उमेदवारीचं तिकीट भरायच्या काही तास अगोदर, लक्षात घ्या, त्या क्षणापर्यंत तो माणूस मलाच तिकीट मिळणार म्हणून प्रचार करत होता. पक्षा नेत्या नेतृत्वाकडून त्याला तुम्ही फॉर्म भरणार किंवा तुमची जागा फिक्स झाली इथपर्यंत सगळा फोन आला होता. आणि अचानक एखादा गयाराम आयाराम उठतो आणि त्याला जागा दिली जाते, तो रस्त्यावर ओरडत बसतो दादांसमोर की दादा तुमचं फिडिंग तुम्हाला चुकीचं झालंय, कानभरणी करण्यात आली किंवा तुम्ही बाहेरचा उमेदवार घेतल्यामुळं माझ्यावर अन्याय झाला, काय वाटलं असेल त्या माणसाला. शेवटी अजित पवार आणि शरद पवार हे दोघं जरी कितीही ह्यांच्यात फाटलेलं असलं तर दादानी सांगितलंय झालं गेलं विसरून जा, परत एकत्र मिळून लढू वगैरे वगैरे सगळ्या चर्चा झाल्या. बघा बरं का. आणि एवढं सगळं झालेलं असताना आत्ताची परिस्थिती अशी आहे, ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष फुटला होता त्यावेळेस पक्ष वाचवण्याचं काम केलं, म्हणजे ज्या अजित पवारांनी शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, ज्या उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली आणि देवेंद्र फडणवीसांना भाजपला सत्तेत आणण्यासाठी फडणवीसांनी जी खेळी केली राजकीय, त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. कार्यकर्त्यांचं मात्र फुटबॉल झाला. आणि ज्यावेळेस शिवसेना फुटली होती शिवसैनिक अस्वस्थ, राष्ट्रवादी फुटली राष्ट्रवादी अस्वस्थ कार्यकर्ते. ज्या कार्यकर्त्यांनी शरद पवारच आमचा नेता आहे म्हणून ते अजित पवार सोबत गेले नाहीत, पण जे अजित पवारांसोबत गेले ते निष्ठावंत म्हणून त्या ठिकाणी किंवा सत्तेसाठी स्वार्थासाठी त्यांच्या पाठीमागे गेले, त्यांना शरद पवारचे कार्यकर्ते किंवा निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून राहण्यात रस नव्हता. पण ज्यांनी ज्यांनी त्या काळात त्यांचे त्यांचे पक्ष वाचवले, कार्यकर्ते जायचे थांबवले, त्या कार्यकर्त्यांना आज महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही जर म्हणत असाल दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, हा किती मोठा झटका आहे. बरं, हा नुसता झटका नाही, याच्या पुढे जाऊन असं आहे ह्यांना उमेदवार मिळत नव्हते, हे काय म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही. भाजपनं तिकीट दिलं नाही म्हणजे नाराज झालेले ते अजित पवारांकडं, शिवसेनेने किंवा शिंदे गटाने ज्यांनी तिकीट दिलं नाही ते अजित पवारांकडं, काँग्रेसची तीच परिस्थिती, इतर राजकीय पक्षांची, इकडचे तिकडं तिकडचे इकडं, सब खिचडी. बाप राष्ट्रवादीचा आमदार पोरगा भाजपमध्ये, सून भाजपमध्ये, शहरातल्या नामचीन गुंडाला गुन्हेगारांना यांनी तिकीट दिली. पण इथं जे सामान्य कार्यकर्ते प्रत्येक सणा समारंभाला अडी अडचणीला महामारीमध्ये ज्यांनी पक्ष घराघरापर्यंत पोहोचवला तो माणूस मोठमोठ्याने रडतोय, विव्हळतोय की मला मिळायला पाहिजे होतं, माझ्यावर अन्याय काय केला. पुण्यामध्ये एकशे बासष्ट नगरसेवक निवडून येतील, एक्केचाळीस प्रभागामधून दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र लढतायत तरी पर्वती नवीपेठ प्रभागामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांविरुद्ध अजित पवार असं सुद्धा तिथं लढत आहेत. चार चार पाच पाच पार्टीचे चार चार उमेदवार आहेत. मी फक्त त्या प्रभागाबद्दल चर्चा करायला आपल्या समोर आलो नाही, मी एक उदाहरण दिलं, कारण शेवटी रेफरन्स शिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि ही परिस्थिती आता आपलं सगळं मिटलंय, आपलं तात्पुरतं मनोमिलन झालंय, बाकीचं डोक्यातून काढून टाका, एकत्र या आणि कामाला लागा असं म्हणणारे दादा अचानक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जर तुम्ही डावलणार असाल, आणि ही फक्त एका प्रभागातली परिस्थिती नाही, संपूर्ण पुण्यातली सुद्धा आहे. बऱ्याच ठिकाणी इकडून तिकडून मूळ राष्ट्रवादीचे अजित पवारांसोबत निवडणुकीला उभा राहणारे त्यांच्या बोटा एवढेच आहेत, बाकी सब इधर के उधर के, कारण बडे बडे नेते ह्यांच्यासोबत काम करणारे सुद्धा भाजपमध्ये गेलेत. बरं, भाजपमध्ये काय धुतल्या तांदळासारखे लोक आहेत का? भाजपमध्ये भाजपचे हार्डकोर कार्यकर्ते फक्त उमेदवार म्हणून पाच दहा पंधरा असतील, बाकी सगळे म्हणजे अजित पवारांकडून आलेले, तुमच्या काँग्रेसमधून आलेले, तुमच्या उद्धव ठाकरेंच्या सेनेतून आलेले किंवा इतर पक्षातून आलेले असं समजा, या लोकांच्याच जीवावर सध्या भाजप लढतीये पुण्यामध्ये, किंवा संभ्रमावस्था निर्माण झाली आहे लोकांमध्ये की काय राजकारण सुरू आहे, कुणाचंच काही कळायला मार्ग नाही. आणि असं असताना सुद्धा ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचा फुटबॉल केला गेला, कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं गृहीत धरून फक्त त्यांच्याकडून काम करून घेतलं, कार्यकर्ता मोठा झाला की माहित नाही, नेत्याला मोठं केलं, त्या नेते नेत्यांनी आणि त्याच्या जवळच्या म्हणजे पुढाऱ्यांनी क्षणात निष्ठावंतांना लात मारण्याचं काम केलं. म्हणजे हे न सहन होणारी गोष्ट आहे आणि मला ती मांडायची होती. बरं, हे का झालं याच्यावर मी एक विचार केला तर हे फक्त सत्तेसाठी झालं. मीच या पुण्याचा मालक आहे, मी सगळ्यांकडून काम करून घेऊ शकतो आणि मी सत्तेत येऊ शकतो, हा जो कॉन्फिडन्स आहे त्याच्या जीवावर त्यांनी ते सगळं केलं. चांगलं केलं वाईट केलं मला माहित नाही, परंतु सामान्य कार्यकर्त्यांना सगळ्या राजकीय पक्षांनी फसवलं. सगळ्या राजकीय पक्षांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी घराघरात पार्टी घेऊन गेले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना कात्रजचा घाट दाखवला.
ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नेता काहीही निर्णय घेऊ आम्ही नेत्यासोबत आहेत अशा म्हणणाऱ्याला तर अजिबात तिकीट मिळालेलं नाही. मग सगळ्या कार्यकर्त्यांनी तुळशीपत्र जर घरावर ठेवून जर पक्षासाठी काम केलं असेल आणि त्यांना डावललं जात असेल, माझा प्रामाणिक प्रश्न आहे की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे की आयाराम गयारामची स्वार्थी लोकांची निवडणूक आहे, ज्यांना पक्षाने तिकीट तर दिलं, निवडून येतील, महापालिकेत कुणाची सत्ता असेल, कुणाला स्थान मिळेल, हे सगळं संशोधनाची गोष्ट आहे. पण असं राजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय किंवा घडलंय किंवा झालंय हे ऐकून किंवा त्याच्याबद्दल कल्पना करून माझं खरं तर म्हणजे डोकं काम करत नाही अशी राजकीय परिस्थिती सध्या पुण्यात आहे, तीच मुंबईत आहे, तीच ठाण्यात आहे, तीच नवी मुंबईत आहे, तीच नागपूर, लातूर, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि ही गोंधळाची परिस्थिती या पक्षाला म्हणजे ज्या ज्या राजकीय पक्षाने अशी खिचडी केली, मी एका पक्षाबद्दल बोलत नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी जर हे असं केलं असेल आणि कार्यकर्ते स्वार्थासाठी जर तिकडे गेले असेल आणि त्यांना डावललं असेल तर त्यांच्या सुद्धा विचारांचा कसा फुटबॉल झालाय हे मला या माध्यमातून सांगायचं. बाकी जनता सुज्ञ, तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच या वेळ विषयावर विचार करा. निष्ठावंतांना डावललं गेलंय आयराम गयारामसाठी, हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे. जय शिवराय.